राम राम मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त आहे ना? पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पाऊस खूप आहे, घरात बसा, बाहेर फिरू नका, पावसात जाऊ नका. नसता कपडे ओले झाल्यावर कसतरी होतंय, तुम्हाला तर माहिती आहे. तर मित्रांनो, इकडं पण खूप पाऊस आहे, पुण्यामध्ये भरपूर पाऊस आहे, बाहेर जायला नको वाटतंय, सगळा चिकचिक झालेला आहे, तरी कंपनीत जावंच लागते म्हणून जातो. तर मित्रांनो, आज पूजाची तब्येत खराबच आहे, कारण ती पावसामध्ये थोडं भिजल्यामुळे तिचं शेंबूड आले तिच्या नाकाला आणि तिला थोडीशी ताप आली, त्याच्यामुळं ती रिलॅक्सच करते. आणि मी तिच्यासाठी आज काहीतरी नवीन बनवलंय, तर तुम्हाला दाखवतो काय बनवलंय, काय बनवलं असेल. तर मी मॅगी आणली, मॅगी केली, गरमागरम मॅगी खाणार आहे आता आम्ही. मॅगी तिकडं चालूच आहे, तेव्हा अख्खं कढई भरून मॅगी केले मी. खायचं मस्तपैकी आणि झोपायचं, थंडगार आहे आकार वातावरण, खायचं आणि झोपायचं. मॅगी मी बनवलंय, छान झालीच आहे, मागं दिसत आहे तुम्हाला, तुम्ही बघून घ्या. तर मित्रांनो, <clears throat> भर उन्हाळ्यामध्ये पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये ऊन नक्कीच येणार आहे. अजून जास्त नाही, 8 दिवस थांबा, नाही हा पाऊस बंद झाला आणि महिना दीड महिना पाऊस येणारच नाही आणि अख्ख्या पावसाळ्यातसुद्धा पाऊस होणार नाही. आपल्या शेतकरी बांधवांचे खूप हाल होणार आहेत, कारण आत्ता त्यांनी पाऊस आहे म्हणून काही पेरण्या वगैरे अशा गोष्टी जर केल्या की ऐन टायमाला त्यांना पाणीच नाही भेटणार. तर हे वातावरणाचा दोष म्हणजे आपला दोष आहे, आपणच झाडे लावत नाही. झाडे म्हणतात ना, पहिलं तोडून टाकतोय आपण, जसं पुष्पामध्ये कसं आपलं लाल चंदन म्हणून तोडून टाकलं अख्खं जंगल, तसंच करतो, म्हणून ते हे गोष्टी आता व्हायला लागल्या. तर बघूया मित्रांनो, मॅगी तर चालू आहे, मॅगी छान झाली, मला मॅगी आवडती म्हणून मी मॅगी बनवले. तर आता बघूया पूजा काय करते. थांबा एक मिनटं, मी गॅस थोडं बारीक करतो, आता काय होईल मॅगी माझी पार. तर बघूया, हे बघा मी आलोय आता. तर पूजा मॅडम सध्याला झोपलेलीच आहे, ती बी आता चुळबुळ करायला लागली आहे. पूजा, हे प्रे, ए शेंबडी.
बोला की.
तर पूजा मॅडम थोडं पावसामध्ये भिजल्यामुळे ना तिचे नाकाला शेंबूड आले पार आणि तिची तब्येत थोडीशी खराब आहे, तिला आलाय ताप. ताप आल्यामुळं मॅडम सध्याला आपापल्या पांघरणामध्ये झोपून घेतलं. मॅडमला 90 आणून द्यावं लागला बाई. मॅडम 90 पिलं तर एकदम मस्त होतील, एकदम मस्त होतील. गरम गरम 90 पिले की माणसाचा तगडा तणाव निघून जातो. तर तुम्ही पण थंड वाजत असेल ना तर मॅकडो रमची दोन घोट पिऊन घ्या, म्हणजे तुमचं शरीर एकदम गरम होऊन जाईल.
काय म्हणायचे लोक, पिल्ले का काय बोलायला असं म्हणायचे तुम्हाला.
अरे हम भी वो है जो पीने के बाद जितना बात नहीं करते ना, उतना हम न पीने के बाद ही बात करते हैं.
मराठी बोला की का?
इसीलिए तो हमको बोलते हैं बाला साहेब अपना बाळू.
लय मारा वाटतंय तुम्हाला काय की काय.
अबे कान लागलं की शेमडी आ?
शेमडी आज 2 दिवस राहील शेमडी, उद्या परवा दिवशी बघ निघल.
पण कसलो जोरात लागायली, तुझा हात आहे का काय ते?
सोन्यासारखा हात आहे.
सोन्यासारखा हात आहे, कानपडीत द्यायला लागली आणि सोन्यासारखा हात आहे. कशा सोन्यासारखा हात आहे? त्यांना काय वाटायचं?
काय नाही वाटत.
हे आपलं होतं मजाक बरं का, तुम्ही सिरियस घेऊ नका. हां, आमचं असंच चालत असते कधी कधी.
लगेच सिरियस घेते, आई नवऱ्याला मारली बाई.
कमेंट बिमेंट करू नका बरं का, कशाला मारलीस म्हणून.
जरा बघत जा व्हिडिओ आमचे. लोकांना जसं सपोर्ट करते तसं करा आम्हाला पण.
ब्लॉग आम्ही टाकतोय, पण तुम्ही बघत नाही म्हणून आम्ही टाकत नाही. दोष आमचा नाही, दोष तुमचा आहे.
असं आहे.
तुम्ही बघत नाही म्हणून आम्ही टाकत नाही. तुम्ही बघत असला तर आम्ही टाकत राहील.
नाही, आता मी 2-4 दिवसांना ती एक ID खोलायची आहे. ती ID खोललं ना मग तुम्ही छान छानपैकी आम्हाला सपोर्ट करा असंच.
पहिले ह्या IDला सपोर्ट करा, मग ह्या ID मार्फत ते ID होणार आहे.
बघू काय होतंय.
ते ID ते भारी आहे. हां, एक
काहीतरी एक छोटंसं मी काहीतरी करणार आहे.
तर बघू ह्या त्या IDची आपण वाट बघूया. तर मित्रांनो, आता मी मॅगीकडे जातो, कारण मॅगी करपली ना मॅगीचं सॅगी होईल, मग त्याच्यामुळं कळणार नाही. तर आम्ही मॅगी खाणार आहे. तुम्ही पण तुमच्या घरात जर मॅगी असेल तर थंडीचं वातावरण आहे, मस्तपैकी मॅगी खावा. मॅगी खाऊन मस्तपैकी झोपी जावा. तिच्या मायला बघू उद्याचं उद्या काय होईल तर होईल. बाय, भेटू उद्याच्या कार्यक्रमामध्ये.